हिंदू धर्मात गंगा नदीला माता म्हणून पूजलं जातं. धार्मिक मान्यतांनुसार माता गंगेत स्नान केल्याने जीवनातल्या अडचणी दूर होतात. हिंदू धर्मात गंगा मातेला विशेष महत्त्व आहे. गंगेत जाऊन अंघोळ केली की मोक्ष प्राप्त होतो असा समज आहे. गंगा नदी फक्त स्वच्छ आणि शुद्ध पाण्यासाठी ओळखली जात नाही, तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून आपण बघितलं तर तिचं विशेष असं महत्त्व आहे. अशी श्रद्धा आहे की जर एखाद्याने आयुष्यात एकदा तरी गंगेत जाऊन स्नान केलं तर त्याचं या जन्माचंच नाही तर मागच्या जन्माचं सुद्धा पाप नष्ट होतं. पण ही श्रद्धा आहे की अंधश्रद्धा हे देवालाच ठाऊक. पण आपल्या समाजात लोक अनेक अंधश्रद्धांना बळी पडतात आणि त्याचे किस्से आपण कधी ना कधी ऐकलेच असतील. नवजात बाळाच्या पोटावर बिब्बाचे चटके देऊन पोटदुखीवर उपाय, पैसा मिळावा यासाठी विहिरीत ढकलून दिला नरबळी, अशा अनेक बातम्या आपण कधी ना कधी ऐकल्याच असतील. आणि सध्या तर असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल होतोय. haridwar मधला हा विचित्र प्रकार अगदी अंधश्रद्धेचा कळस तिथे पाहायला मिळाला. ब्लड कॅन्सर बरा होईल या आशेवर एका पाच वर्षाच्या मुलाला गंगेत बुडवलं आणि त्या चिमुकल्याचा तिथेच बळी गेला. नक्की हा प्रकार काय होता त्याचीच माहिती सांगणारा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी केतकी आणि तुम्ही पाहताय bolbhidu. हा व्हिडिओ व्हायरल झाला त्यात आपल्याला एक महिला एका लहान मुलाला वारंवार गंगेत बुडवताना दिसतीये. हे बघून तिथले आजूबाजूचे लोक त्या महिलेला थांबवण्यासाठी तिच्या जवळ गेले, पण त्यांचं न ऐकता ती त्या लोकांसोबत धक्काबुक्की करताना दिसली. हरिद्वारमध्ये बुधवारी हा सर्व प्रकार आणि विचित्र असा प्रकार घडला. कुटुंबाच्या अंधश्रद्धेमुळे ब्लड कॅन्सरशी लढत असलेल्या पाच वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झाला. हरिद्वारला जाऊन गंगेत मुलाला अंघोळ घाला, मग त्याचा कॅन्सर लगेच बरा होईल असं कोणीतरी त्या मुलाच्या नातेवाईकांना सांगितलं आणि मग असं खरंच झालं तर या अंधश्रद्धेतून त्या मुलाच्या नातेवाईक महिलेनं साधारण पंधरा मिनिटं मुलाला पाण्यात बुडवलं. तिथे मुलाचे आई वडील आणि मुलाची मावशी होती. हे सर्व मंत्रोच्चार करत त्या लहान मुलासोबत हा प्रकार करत बसले. या सर्व प्रकाराची माहिती पोलिसांना मिळाली तेव्हा त्यांनी लगेच घटनास्थळी गाठलं. ते मुलाला लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला आणि तिथल्या डॉक्टरांनी मुलाला मृत घोषित केलं. पण हा प्रकार उघडकीस कसा आला ते बघूयात. तर हरिद्वारमधल्या हरकी पौडी घाटावर जे होत होतं तिकडे काही लोकांचं लक्ष गेलं. लोक घटनास्थळी जमायला सुरुवात झाली. तिथं मोठी गर्दी झाली. तिथं घडत असलेला हा प्रकार पाहून आजूबाजूला उभ्या असलेल्या लोकांना संशय आला. मुलाला बराच वेळ गंगा नदीत बुडवून ठेवण्यात आलेलं हे बघून काही लोक पुढे आले. त्यांनी लगेच मुलाला त्या महिलेच्या हातातून सोडवून बाहेर काढलं. तेव्हा महिला त्या लोकांना मारहाण करायला लागली. नंतर ही महिला मुलाचा मृतदेह घेऊन घाटावर बसली. कधी ती हसत होती तर कधी तिथं उभ्या असलेल्या लोकांना हकलून देत होती. मुलगा लवकरच जिवंत होऊन उभा राहील असंही ती सारखं बोलत होती. मग पोलीस तिथे आले आणि त्यांनी सर्व तपास सुरू केला. या संदर्भात पोलिसांनी काय माहिती दिली ते बघू.
पाच वर्षाच्या निष्पाप मुलाचा बुडून मृत्यू झाला ही खरंच खूप वाईट घटना घडली, हे सुद्धा गंगेसारख्या पवित्र ठिकाणी. स्थानिक पोलिसांनी सांगितलं की मुलाचा मृतदेह त्यांनी ताब्यात घेतला आणि त्याच्या कुटुंबाला ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली जाते. तेव्हाच मुलाच्या वडिलांनी सांगितलं की मुलाला ब्लड कॅन्सर झालेला आणि एम्स दिल्ली या हॉस्पिटलमध्ये मुलावर उपचार सुरू होते. काही दिवसांपूर्वी ते मुलाला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, पण डॉक्टरांनी सुद्धा त्याच्या जगण्याची आशा सोडली होती, कारण मुलाचा कॅन्सर खूप जास्त वाढलेला. आणि मग मुलाला त्यांनी घरीच पाठवलं. मुलगा जगण्याचे चान्सेस कमीच होते, तरी एखादा दैवी चमत्कार म्हणून मुलाला हरिद्वारला घेऊन आले. पण या सगळ्या प्रकारानंतर मुलाचा मृत्यू आधीच झाला असं का सांगितलं जातं ते बघूयात. तर पोलिसांनी त्यांना पकडल्यानंतर त्या मुलाचे नातेवाईक घाबरले आणि नंतर त्यांनी पोलिसांना सांगितलं की आता नाही तर आम्ही इथे याच्या आधीच मुलाचा मृत्यू झालेला, तरी सुद्धा आम्ही त्याला वाचवू शकतो या आशेनं त्याला इथे आणलं आणि गंगेत अंघोळ घातली. या प्रकरणात आत्ता काय सुरू आहे ते बघूयात. आता कोण खरं बोलतं आणि कोण खोटं यावर पोलिसांना विश्वास ठेवणं कठीण जात होतं, कारण घरचे एक बोलतात तर तिथे असलेले लोक वेगळंच. मग पोलिसांनी या सर्वांना दिल्लीवरून हरिद्वारला आणणाऱ्या ड्रायव्हरची चौकशी करायचं ठरवलं. लगेचच पोलिसांनी त्या ड्रायव्हरला चौकीत इन्क्वायरी करण्यासाठी बोलावलं. मग तो बोलला की हे सर्व दिल्लीवरून गाडीत बसले तेव्हाच मुलगा खूप जास्त आजारी दिसत होता. हरिद्वारला येईपर्यंत त्या मुलाची तब्येत आणखीन जास्त बिघडली, पण गाडीत असताना हे सर्वजण मुलाला गंगेत नेऊन अंघोळ घालायचं बोलत होते असं तो म्हणाला. या सगळ्यात मुलाच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये काय आलं ते बघूयात. तिथले एस पी स्वतंत्र कुमार यांनी सांगितलं की मुलाची नाजूक अवस्था बघून त्याच्या कुटुंबांनी अंधश्रद्धेचा आधार घेतला, पण नंतर केलेल्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये असं समजलं की पाण्यात बुडाल्यामुळेच या मुलाचा मृत्यू झाला. एवढं सर्व होऊन सुद्धा तिथल्या एका सिनियर ऑफिसरनी सांगितलं की तो मुलगा पाण्यात बुडण्याच्या आधीच मरण पावला होता की थंडीमुळे त्याचा मृत्यू झाला याचा शोध अजून सुरूच आहे. सत्य काय ते लवकरच बाहेर येईल, पण त्याआधी हा व्हिडिओ संपूर्ण देशात व्हायरल झाल्याचं दिसतंय. त्यामुळे लोकांनी यातून शहाणपण घ्यावं आणि असले प्रकार होण्यापासून थांबावं असं आवाहन निश्चितच केलं जात आहे. पण गंगा नदीत असा प्रकार का घडला ते बघूयात. तर यामागे आहे अंधश्रद्धा. आधी प्रयागराजमध्येही गंगेच्या प्रवाहात असे किळसवाणे प्रकार घडले आहेत. इथे भूत भ्रमणाच्या नावाखाली मुलीचे केस ओढून तिला विवस्त्र करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला. एवढंच नाही तर अंधश्रद्धेच्या सर्व सीमा ओलांडून तिला जबरदस्तीनं पाण्यात बुडवून तिच्यावर अमानुष कृत्य करण्यात आली. नंतर काही महिलांसमोर बासरी वाजवून त्यांना नागिण घोषित करून ते चेटकिणींपासून मुक्ती देण्याचाही प्रकार घडला. त्यामुळे आत्ता घडलेल्या या प्रकारावर सगळीकडे संताप व्यक्त केला जातोय. तुम्हाला या सर्व गोष्टींबद्दल काय वाटतं त्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.